नमस्कार, पुणे परिसरमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत. शिरूर लोकसभा मतदारसंघ म्हणजेच एक पॅटर्न होता आणि तो आजही पॅटर्न कायम आहे. आणि तो पॅटर्न म्हणजे संपूर्ण भारतात गाजलेला पॅटर्न म्हणजे श्री शिवाजीराव आढळराव पाटील पॅटर्न. यांचा पॅटर्न अशा पद्धतीने होता की पाच पाच आमदार वेगळ्या पक्षाचे असूनसुद्धा एकमेव निवडून येणारे ह्या भारतातले जर कोणी असेल तर श्री शिवाजीराव आढळराव पाटीलच होते. आणि यांचा जो पॅटर्न आहे हा पुन्हा एकदा मध्ये संपूर्ण शिरूर तालुक्याला नव्हे तर संपूर्ण भारताला दिसणार आहे. त्यांचं वैशिष्ट्य काय?
खरं म्हणजे योगायोगानं तो पॅटर्न अस्तित्वात आला. मी एक सर्वसामान्य कुटुंबातला, निवडणुकीची कुठली पार्श्वभूमी नाही. माझ्या कुटुंबामध्ये कोणी कसली निवडणूक लढवलेली नव्हती. मी सुद्धा कुठली निवडणूक लढवली नव्हती. परंतु लोकांचा संपर्क, एक साखर कारखान्याचा अध्यक्ष, शिक्षण संस्थेचा अध्यक्ष, उद्योग व्यवसायामध्ये काम करणारा मी एक सर्वसामान्य माणूस आणि जागतिक Marathi chamber of commerce and industries याचा मी कार्याध्यक्ष, ही अशी विविध क्षेत्रातली पदं असल्यामुळं विविध क्षेत्रातल्या जनतेचा माझा परिचय जवळचा आला. शेतकऱ्यांचा संपर्क हा साखर कारखान्याच्या अध्यक्षपदाच्या माध्यमातून येऊ लागला आणि एकंदरीत हे सगळं लोकांपर्यंत जाऊ लागलो. गोरगरिबांच्या अडीअडचणी समजून गेलो. लोक भेटायला यायला लागले, कोणी नोकरीच्या माध्यमातून, कोणी कुठल्या मदतीच्या माध्यमातून, आणि म्हणून एक संपर्क वाढला. आणि ज्यावेळेला निवडणुकीला उभं राहायचं ठरलं त्यावेळेला मी म्हटलं नुसतं निवडणुकीला उभं राहून चालणार नाही, मतदारसंघ मी ओळखला पाहिजे, मतदारसंघाची माझी ओळख झाली पाहिजे. मतदारसंघाची ओळख म्हणजे कुठल्या मतदारसंघामध्ये कुठल्या गावामध्ये काय कमी आहे, कशाची अडचण आहे. त्यातून मला असं आढळून आलं की काही गावांमध्ये, उदाहरणार्थ मुळशी तालुक्यातलं एक विठ्ठलवाडी म्हणून गाव आहे, त्या गावातला रस्ता अनेक वर्ष प्रलंबित होता किंवा कुठं पाण्याची लाईन नाही आहे, कुठं काही नाही आहे. ह्या बारीक सारीक गोष्टीचं मी टिपण करून घेतलं. ते जवळजवळ 35 पानाचं होतं.
अच्छा.
आणि मी जेव्हा जेव्हा त्या गावात प्रचाराला जायचो तेव्हा त्या गावाच्या समस्या मी ॲड्रेस करायचो. उदाहरणार्थ विठ्ठलवाडीला गेलो, तिथं प्रचार करताना मी त्या रस्त्याचा उल्लेख जर केला तर लोकांना आश्चर्य वाटायचं की हा माणूस काहीतरी अभ्यास करून आलेला आहे. आणि मी खरोखरच अभ्यास करून जायचो.
नक्कीच.
मतदारसंघातल्या समस्या काय आहे, वाहतुकीच्या काय समस्या आहे, हे सगळं मी टिपण तयार ठेवलं, त्याचा आराखडा तयार केला आणि मग लोकांपर्यंत जाऊ लागलो. म्हणून लोकांना ते आढळराव पॅटर्न वाटला.
आढळराव पॅटर्न.
आणि त्या दुसरं एक, त्यामध्ये माझा विजय हा आश्चर्यकारक विजय होता. या पुणे जिल्ह्यात शिवसेनेचं त्यावेळेला कोणी नव्हतं, मोठा लोकप्रतिनिधी नसल्यामुळं, काही पाठबळ नसल्यामुळं ही जागा मी जिंकली. ही माझ्या पॅटर्नमुळे जिंकली असं लोकांना वाटायला लागलं.
The times of इंडियाला मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीत आजही कात्रणं आहेत, आजही ती मुलाखत आहे. आणि त्या मुलाखतीत तुम्ही सांगितलं होतं की या ठिकाणी अनेक धार्मिक क्षेत्र आहेत, तुम्ही व्यवस्थित डेव्हलपमेंट प्लॅन तयार करणार होता. तो डेव्हलपमेंट प्लॅन आता सत्यात उतरलेला दिसतोय. आणि दुसरं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रिंग रोडचा प्रश्न होता. रिंग रोडचा प्रश्न 2009 साली हा मीच तुम्हाला केलेला प्रश्न होता आणि तो रिंग रोड, त्याच रिंग रोडने मी आत्ता पुणे टू इथपर्यंत पोहोचलोय. याचं क्रेडिट हे कशा पद्धतीने तुम्ही समाजापुढे मांडणार?
लोकप्रतिनिधींनी काम करत राहावं, श्रेयाच्या मागं लागू नये, हा माझा दंडक राहिलेला आहे. अष्टविनायकाचं डेव्हलपमेंट करण्यासाठी क्लस्टर निर्माण करायचं होतं. ते क्लस्टर निर्माण करून त्याच्यामध्ये काही गोष्टीचा मी समावेश केला होता की त्या 8 मंदिराचं कायापालट कसा करायला पाहिजे, मेकओव्हर, त्यासाठी जवळजवळ 400 कोटी रुपयाची योजना मी प्रस्तावित केली होती.
येस.
ती अजूनही सरकारच्या विचाराधीन आहे. सरकारनं त्याच्यावर बरंचसं काम केलं आहे. त्या व्यतिरिक्त दुसरा पार्ट म्हणून त्यांची कनेक्टिव्हिटी, आज जुन्नरच्या लेण्याद्री किंवा विघ्नहर देवस्थानपासून एखाद्याला रांजणगावला जायचं की रांजणगाववरून मोरगावला जायचं आहे किंवा इकडं, हे रस्ते आज तुम्ही पाहताय की अष्टविनायक रस्ते अतिशय चांगल्या प्रतीचे रस्ते झाले.
सगळ्यात
त्याला जवळजवळ 400-500 कोटी रुपये सरकारनं खर्च केले. निवडून आल्यानंतर माझा प्रयत्न राहील केंद्राच्या पर्यटन विभागाकडनं, राज्याच्या पर्यटन विभागाकडनं एक क्लस्टर डेव्हलपमेंट करून त्याचा तिथल्या देवस्थानाचा सोयी सुविधाचा विकास झाला पाहिजे.
विकास
जे मी गेल्या 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये भीमाशंकरचा विकास आराखडा विकसित केला, त्याच्यामध्ये आम्ही पुढाकार घेतला, सगळ्यांनी मला साथ दिली, त्याला राज्य सरकारनं 148 कोटी रुपये दिले. हुतात्मा राजगुरूंचा विकास आराखडा, त्याला 200 कोटी रुपये सरकारकडनं मंजूर झालेले आहेत.
विकास आराखडा. करेक्ट.